आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल, पैसा कमवण्यासाठी मेहनत केली पाहिजे. परंतु हे खरं असताना कित्येक वेळा मेहनत आणि संघर्ष आपल्या जीवनाच्या कहाणीला एक वेगळं वळण देतं. आज आपल्याला अशाच एका व्यक्तीबद्दल पाहायचं आहे की ज्याने जगाच्या गतीने आपल्या नावाची एक नवीन ओळख निर्माण केली, जगदीप सिंग.
Someone who embodies a commitment to excellence and a distinguished record of achievement, someone who personifies our defining leadership principles. I am honored today to introduce your twenty twenty-two commencement speaker, Jagdeep Singh.
एक भारतीय मुलगा सीईओ, जो आज क्वांटमस्केप कंपनीच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या क्षेत्रात क्रांती उघडणार आहे. चला तर मग डिटेलमध्ये त्यांची माहिती जाणून घेऊया. जगदीप सिंग यांचा जन्म दिल्लीमध्ये एका सामान्य कुटुंबात झाला. त्यांच्या कुटुंबात पैशाची चणचण होती. या साध्या परिस्थितीतून ते मोठं करण्याची जिद्द त्यांच्यात होती. त्यांचे वडील एक सरकारी नोकरी करणारे होते आणि आई एका साध्या गृहिणी होत्या. लहानपणापासून त्यांनी शिक्षणावर प्रचंड लक्ष केंद्रित केलं होतं आणि त्यांनी स्वप्न पाहिलं होतं की मी एक दिवस जगातील एक मोठा माणूस होईल. जगदीप सिंग यांनी आपल्या शालेय जीवनाच्या सुरुवातीस संघर्ष अनुभवला, परंतु त्यांचं शिक्षण हा त्यांचा खरा प्रवास होता. स्टॅनफोर्ड विद्यापीठात बीटेक आणि कॅलिफोर्नियाच्या विद्यापीठातून एम बी ए केल्यावर त्यांना जीवनात नवीन यश मिळालं. शिक्षण घेत असताना त्यांनी आय बी एममध्ये इंटर्नशिप केली. इथे त्यांना मोठ्या कॉर्पोरेटिव्ह विश्वाचे जवळून निरीक्षण करायला मिळाले. त्यांच्या ऑर्डिनरी आयडियामुळे त्यांना आंतरराष्ट्रीय मान्यता मिळण्याचा प्रवास सुरू झाला. दोन हजार दहामध्ये जगदीप सिंग यांनी क्वांटमस्केप ही कंपनी स्थापन केली आणि त्यांच्या माध्यमातून सॉलिड स्टेट बॅटरी तंत्रज्ञानात एक मोठा बदल घडवला. क्वांटमस्केप या कंपनीने इलेक्ट्रॉनिक वाहने अधिक कार्यक्षम बनवण्यासाठी एक अत्याधुनिक तंत्रज्ञान तयार केले. त्यांच्या बॅटरीचे वैशिष्ट्य चार्जिंग वेळ कमी करणे आणि वाहनांची रेंज वाढवणे. आणि हो, हे तंत्रज्ञान इतके शक्तिशाली होते की त्यांना वोल्क्सवॅगन आणि बिल गेट्सच्या फाउंडेशनमध्ये गुंतवणूक करण्याची संधी मिळाली. क्वांटमस्केपच्या सॉलिड स्टेट बॅटरींनी इलेक्ट्रॉनिक वाहने अधिक कार्यक्षम केली आणि वाहनांच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये एक बदल घडवला. काही क्रिटिक्स आणि विश्लेषकांनी हे तंत्रज्ञान फसवणूक म्हणून पाहिली, परंतु वोक्सवॅगन, बिल गेट्स यांच्याकडून मिळालेल्या कार्यक्षमतेमुळे क्वांटमस्केपने स्वतःला एक विश्वासार्ह बनवलं. दोन हजार वीसमध्ये कंपनीने आपला I P O दिला आणि न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट होऊन कंपनीने प्रचंड यश मिळवलं. जगदीप सिंग यांच्या नेतृत्वाखाली क्वांटमस्केपने केवळ बॅटरी तंत्रज्ञानात क्रांती घडवली, तर इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या उद्योगाला नवसंजीवनी दिली. त्यांचे नेतृत्वाचे विशेष गोष्ट म्हणजे त्यांचा दूरदृष्टिकोन. त्यांनी सर्व कॉर्पोरेटिव्ह निर्णय आणि उत्पादने संघर्षाच्या काळातही सुरक्षित ठेवली आणि हेच त्यांना क्वांटमस्केपला एक अत्यंत मोठ्या यशाकडे नेणारं ठरलं. आजच्या जगात त्यांची दूरदृष्टी, नेतृत्व आणि तंत्रज्ञानावर असलेल्या विश्वासाने क्वांटमस्केपला एक अत्याधुनिक नाव बनवलं आहे. जगदीप सिंगने क्वांटमस्केपला स्थापन केल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठं यश मिळवलं. त्यांच्या कंपनीने आज दहा हजार कोटी रुपयाच्या किमतीचे बाजारमूल्य प्राप्त केले आहे. त्यांच्या व्यवसायाने इलेक्ट्रॉनिक वाहनांची चार्जिंग प्रणाली आणि ऊर्जा संचय यामध्ये क्रांती घडवली. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी सीईओ पदाचा राजीनामा दिला, परंतु त्यांच्या पुढील पावलांसाठी जगभरात असलेल्या चर्चेने त्यांची पुढील योजना आणि नवीन स्टार्टअपसाठी बदल घडवले आहेत. अशा प्रकारे जगदीप सिंग यांचे आर्थिक यश, दूरदृष्टी आणि तंत्रज्ञानातील महत्त्वाचे योगदान त्यांचे एक अद्वितीय उदाहरण आहे. त्यांच्या जीवनाच्या कथेने आशा आणि महत्त्वाचे शिक्षण दिले आहे. त्यांनी जे काही साध्य केले ते केवळ त्यांच्या संघर्षाच्या आणि लक्ष्यावर असलेल्या एकाग्रतेच्या उदाहरणातून होतं. आज ते एक प्रेरणा म्हणून उभे आहे, केवळ नवनवीन तंत्रज्ञानाच्या शोधात, परंतु समाजासाठी सकारात्मक बदल घडवण्यासाठी देखील. म्हणूनच आपल्या जीवनातील संघर्षाचा आदर्श आणि दूरदृष्टीला एक गती देऊन जगदीप सिंग यांचं जीवन त्यांचा यशाचा प्रवास नवीन शक्यता आणि प्रेरणा देतो. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.